आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
खरंच देवी सीता परमसती होत्या. त्यांनी या धर्तीवरच्या समस्त स्त्री जातीचा मान वाढवला आहे.
हो, ते तर आहेच.
ऐकलत का? महाराजांनी दुसऱ्या विवाहाच्या प्रस्तावाला नकार दिला आहे.
बाबांनो, महाराजांनी तर हे सिद्ध करून दाखवलं आहे की भले प्रजा कितीही निंदा करो, परंतु त्यांनी आपल्या मनातून सीता मातेला सदैव पवित्रच समजलं आहे.
त्यांनी दुसऱ्या विवाहाचा प्रस्ताव हे सांगून अव्हेरला आहे की यामुळे महाराणी सीतेच्या पावित्र्याचा अपमान होईल.
काय महाराणी सीतेची सुवर्णमूर्ती बनवणार आहेत?
हो, जेव्हा महाराजांनी दुसरा विवाह करणे मान्य नाही केलं तेव्हा गुरुदेवांनी असा उपाय शोधला की सुवर्ण मूर्तीच बनवा.
आपले महाराज खरोखरीच मर्यादा पुरुषोत्तम आहेत. मी नेहमीच असा विचार करते की अशा सत्याच्या उपासकाने एका खोट्या कलंकासाठी देवी सीतेचा त्याग कसा काय केला असावा?
आम्ही तर ऐकलंय की महाराज त्यागाच्या बाजूने कधीच नव्हते. ते तर स्वतः राज्य सोडायचं असं म्हणत होते, परंतु महाराणी सीतेने त्यांना असं करण्यापासून हे सांगून अडवलं की की यामुळे रघुकुलाचा राजा सामान्य मानवासमान दुर्बल दिसेल.
खरंच देवी सीता परमसती होत्या. त्यांनी या धर्तीवरच्या समस्त स्त्री जातीचा मान वाढवला आहे.
हो, ते तर आहेच.
ऐकलत का? महाराजांनी दुसऱ्या विवाहाच्या प्रस्तावाला नकार दिला आहे.
बाबांनो, महाराजांनी तर हे सिद्ध करून दाखवलं आहे की भले प्रजा कितीही निंदा करो, परंतु त्यांनी आपल्या मनातून सीता मातेला सदैव पवित्रच समजलं आहे.
त्यांनी दुसऱ्या विवाहाचा प्रस्ताव हे सांगून अव्हेरला आहे की यामुळे महाराणी सीतेच्या पावित्र्याचा अपमान होईल. त्या सदैव निर्दोष होत्या, म्हणून यज्ञात माझ्या पत्नीच्या जागेवर कोणीही नाही बसू शकत. तिथं त्यांची सुवर्ण मूर्तीच बसवली जाईल. हो.
धन्य आहेत राजा राम. आपण सर्वांनी देवी सीतेची किती निंदा केली, परंतु ते आजपर्यंत आपल्याला काहीही बोलले नाही, कधी चिडले देखील नाहीत. उलट आपल्या समाधानासाठी त्यांनी देवी सीतेचा त्याग देखील केला. परंतु आज त्यांच्या ह्या वागण्यावरून समजतंय की ते आतून किती दुखी झाले असतील. आपल्याला तर लाजेने मरण पत्करलं पाहिजे.
शरम कशाची भाऊ? त्यावेळी प्रजेला योग्य वाटलं तेच त्याने केलं. जे राजाला करायला हवं होतं तेच राजाने केलं.
मित्रांनो, मी तर परत हेच सांगतो की आपल्या सर्वांना राजाकडे जाऊन ही प्रार्थना केली पाहिजे की महाराणी सीता जिथेही असतील तिथून त्यांना आदरपूर्वक परत आणलं जावं.
प्रजेने परत अग्निपरीक्षेची मागणी केली तर मग काय करायचं?
म्हणूनच माझ्या मताने महाराजांनी खूपच बुद्धी वापरून निर्णय घेतला आहे. म्हणून तर देवी सीतेच्या जागी सोन्याची सीता ठेवली. आता घ्या करून अग्निपरीक्षा.
खरी गोष्ट अशी आहे, आज महाराज रामांनी आपण स्त्रियांना असा सन्मान दिला आहे की पिढ्यानपिढ्या समस्त स्त्री जाती त्यांची ऋणी राहील.
हो सुनबाई, ज्या स्त्रीला आजपर्यंत अबला समजून समाज तिच्यावर वाटेल तशी तिच्यावर चिखलफेक करत होता, त्याच अबला नारीला महाराज रामांनी पूजेच्या स्थानी बसवून तिला शक्तीचं रूप बनवलं आहे.